साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. विश्वविक्रम रचणारी अग्रगण्य संस्था नागेबाबा मल्टीस्टेट. श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट cooperative urban credit society limited, Ahmednagar. झटपट रोख रक्कम. नागेबाबा गोल्ड लोन, 75,000 रुपये प्रति तोळा, 10 ग्रॅम, बाजार भावाप्रमाणे. कमीत कमी व्याजदर. वर्षाचे 365 दिवस सुविधा उपलब्ध. रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी देखील सोने तारण कर्ज. विश्वविक्रम रचणारी अग्रगण्य संस्था नागेबाबा मल्टीस्टेट. श्री संत नागेबाबा मल्टिस्टेट cooperative urban credit society limited, Ahmednagar. संपर्क 9552554021, तसेच 9552554041.